महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी 20 नोव्हेंबर रोजी मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर उद्या निकाल जाहीर केला जाणार आहे. बहुतांश एक्झिट पोल्सनी राज्यात महायुती पुन्हा सत्ता स्थापन करणार असल्याचा दावा केलाय. असं असलं तरी मतदारांचा नेमका कौल काय असणार हे उद्या प्रत्यक्ष निकालानंतरच स्पष्ट होऊ शकणार आहे. दरम्यान महायुती किंवा महाविकास आघाडीला सत्ता स्थापनेस काही जागा कमी पडल्यास अपक्ष आणि अन्य छोट्या पक्षांची भूमिका निर्णायक ठरणार आहे. अशातच वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी आज आपली भूमिका जाहीर केली आहे. आंबेडकर यांनी एक्सवर एक पोस्ट करत आपली भूमिका जाहीर केली आहे. त्यांनी या पोस्टमध्ये लिहिलंय, जर उद्या महाराष्ट्रात सरकार स्थापन करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीला कोणत्याही पक्षाला किंवा आघाडीला पाठिंबा देण्यासाठी संख्याबळ मिळालं तर आम्ही जो कोणी सरकार बनवू शकतो त्याच्यासोबत राहण्याचा निर्णय घेऊ. आम्ही सत्ता निवडू, आम्ही सत्तेत राहायला निवडू. त्यामुळे प्रकाश आंबेडकर यांनी ट्विट करत ते आगामी सरकार कोणाचंही असलं तरी ते सत्तेत असणार याचे संकेत दिलेत. त्यामुळे ऐन निवडणुकीच्या निकालाआधी राज्यातील राजकारणात नवीन ट्विस्ट समोर येत असून राज्यात नेमकं कुणाचं सरकार येणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्यात. Bureau report, Maharashtra news 24.